नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये बघा रिक्त पदांचा तपशीलची माहिती जी आहे ती मिळालेली आहे. यामध्ये सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की जाहिरात कधीपर्यंत येणार आहे. त्यासोबतच बघा गट क आणि गट ड यामध्ये कोणकोणते पोस्ट आहे, त्यामध्ये रिक्त पदांची संख्या किती आहे, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी बघा तुम्हाला इथं संपूर्ण माहिती दिसून येत असेल, जे की बघा विषय जो आहे माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये माहिती मिळण्याबाबत, यामध्ये संपूर्ण माहिती जी आहे ते माहितीच्या अधिकारानुसार आपल्याला मिळालेली आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा इथं माहिती दिलेली आहे की तपशील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील वर्ग ब व वर्ग क रिक्त व मंजूर पदांची सविस्तर माहिती मिळावी यासाठी तपशील टाकलेला होता. आता बघा माहिती जी आहे तुम्हाला इथे दिसून येणार की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा सन 2021 रोजीचा शासन मंजूर आकृतीबंध कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हे जे तुम्हाला संकेतस्थळ दिसून येत आहे यावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. वर्ग ब, वर्ग क आणि रिक्त व मंजूर पदांच्या माहिती छायांकित प्रत सोबत जोडलेली आहे, जे की तुम्हाला मी खाली दाखवणार आहे. त्यासोबत बघा 2 नंबर पॉईंटला यामध्ये काय सांगितलं गेलेलं आहे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवणार आहे असे वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध झाली होती, ती खरी आहे का? असेल तर किती पदांची भरती महानगरपालिका राबवणार आहे? तर बघा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत रिक्त पदांमधील सुमारे 670 पदे भरणे संदर्भात प्रक्रिया सुरू आहे. बघा जी रिक्त पदांची माहिती आहे ती खरी आहे, यामध्ये 670 पदे जे भरण्यात येणार आहेत, जे की प्रक्रिया याची सुरू झालेली आहे. आता बघा 3 नंबरचा पॉईंट तुम्हाला इथे दिसून येणार की जाहिरात कधीपर्यंत येईल. तर बघा जे तुम्हाला इथे दाखवलं गेलेलं आहे की माहितीमध्ये नमूद केल्यानुसार 27/2/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्व संवर्गातील सुधारित बिंदू नामावली नोंदवही तपासणीबाबत कार्यवाही सुरू आहे. सदर बिंदू नामावली नोंदवही तपासणी अंती पदभरती संदर्भातील कार्यवाही सुरू करण्यात येईल. बघा 27/2/2024च्या शासन निर्णयानुसार जर बघितलं आपण तर बघा ही जी माहिती आहे यावरती मिळालेली आहे. आता जर बघितलं आपण तर ही जी भरतीची प्रक्रिया यावर्षी नक्कीच तुम्हाला दिसून येणार आहे. आता ते कोणत्या महिन्यात येणार याची शक्यता आणखी सांगितलं जात नाही. तर बघा यंदा ही व्हॅकन्सी येणार आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून. आता बघा कोणकोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत याबद्दल जर बघितलं आपण तर बघा इथं संवर्गाचे नाव दिसून येणार तुम्हाला, वर्ग ब मंजूर पदे आणि एकूण रिक्त पदे याबद्दल तुम्हाला इथं माहिती दिसून येणार आहे. तर बघा कोणकोणती महत्त्वाची पदे आहेत जे की मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जे की बघा ज्यामध्ये सर्वात जास्त रिक्त पदे मंजूर झालेली आहेत. जर सर्वात आधी जर बघितलं आपण बघा तुम्हाला इथं प्रशासकीय सेवाबद्दल दिसून येणार सहाय्यक आयुक्त, जे की बघा मंजूर पदे 24 दाखवल्या गेलेली आहे आणि एकूण जे रिक्त पदे 17 तुम्हाला इथे दिसून येणार आहे. बाकी जर बघितले आपण तर बघा तुम्हाला इथं एक एक दोन दोन व्हॅकन्सी रिक्त दिसून येणार आहे. आता बघा ही जी सविस्तर PDF आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे. Telegram चॅनलला तुम्ही जॉईन झाले नसाल तर बघा लिंक जे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्ही संपूर्ण जे माहिती आहे तुम्ही बघू शकता. आता बघा लेखा व लेखा परीक्षण सेवामध्ये जर बघितलं आपण तर बघा लेखाधिकारी लेखा परीक्षक अधिकारी जर बघितलं तर मंजूर पदे 7 आहे आणि रिक्त पदे जे तुम्हाला 5 इथे दिसून येणार आहे. त्यानंतर बघा सर्वात महत्त्वाचं जर बघितलं आपण तांत्रिक सेवा म्हणजेच की जे इंजिनिअरिंगचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी जर बघितले आपण तर बघा उप अभियंता स्थापत्यसाठी जर बघितलं तर 34 जागा जे आहे ते मंजूर झालेले आहे, पण एक पण जागा रिक्त नाही आहेत. तर आणखी जर बघितलं सहाय्यक अभियंता स्थापत्यसाठी जर बघितलं म्हणजे की सिव्हिल इंजिनियरसाठी.
तर त्यांच्यासाठी बघा तुम्हाला एकूण जे 45 जागा जे मंजूर झालेल्या आणि एकूण 26 रिक्त पदे तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर बघा रिक्त पदांची जर बघितलं, सहाय्यक अभियंता विद्युतसाठी जर बघितलं तर 5 तुम्हाला रिक्त पदे दिसून येणार आहे. त्यानंतर बघा यांत्रिकीसाठी जर बघितलं, उप अभियंता, सहाय्यक अभियंता, तर याच्यासाठी बघा तुम्हाला इथे दिसून येणार की एक आणि यामध्ये एक पण तुम्हाला रिक्त पदांची माहिती तिथे दिसून येणार नाही आहे. त्यानंतर जर बघितलं आपण उद्यान सेवामध्ये पण 2 रिक्त पदांची माहिती यामध्ये दिसून आलेली आहे. त्यानंतर बघा इथं संपूर्ण माहिती तुम्हाला गट ब बद्दल दिसून येणार आहे. गट ब मध्ये जर बघितलं आपण तर जास्त करून व्हॅकन्सी तुम्हाला रिक्त दिसून येणार नाही, बस बस काहीच तुम्हाला डिपार्टमेंट आहे त्यामध्ये जागा रिक्त दिसून येतील. पण बघा गट क मध्ये जर बघितलं तुम्हाला तर मॅक्झिमम व्हॅकन्सी रिक्त पदांची दिसून येणार आहे. सर्वात आधी जर बघितली आपण प्रशासकीय सेवामध्ये अधीक्षक या पदाची, तर बघा तुम्हाला 36 रिक्त पदांची माहिती दिसून येणार आहे. वरिष्ठ लिपिकसाठी बघा 22 जागा रिक्त आहेत आणि लिपिक टंकलेखकसाठी सर्वात जास्त जर बघितलं आपण तर 229 जागा ज्या रिक्त आहेत आणि 483 जागा ज्या मंजूर झालेल्या आहेत. सर्वात जास्त जागा म्हणजे की 229 जागा लिपिक टंकलेखक यासाठी रिक्त दिसून येणार आहे. त्यानंतर बघा तुम्हाला काही खाली जे तुम्हाला दिसून येतात 2 1 8 1 2 4, म्हणजे या प्रकारे जर बघितलं आपण तर या पोस्टसाठी तुम्हाला जागा रिक्त दिसून येतील. आता कोणत्या पदासाठी सर्वात जास्त जागा रिक्त आहे मी त्याबद्दल तुम्हाला इथे सांगत आहे आणि बाकीचे नोटिफिकेशन तुम्ही सविस्तर माझ्या Telegram चॅनलवरती बघू शकता. त्यानंतर बघा लेखा व लेखा परीक्षण सेवामध्ये जर बघितली आपण तर बघा लेखापाल वरिष्ठ लेखा परीक्षकसाठी जर बघितलं तर 21 जागा रिक्त आहे. त्यानंतर बघा वरिष्ठ लिपिकसाठी 24 जागा रिक्त आहेत, लेखा लिपिकसाठी 34 जागा रिक्त आहेत. आता बघा तांत्रिक सेवामध्ये गट ब मध्ये बघितलं आपण तर जास्त जागा रिक्त नव्हत्या, पण बघा गट क मध्ये जर बघितलं तर तुम्हाला चांगल्या जागा रिक्त दिसून येणार आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी जर बघितलं तुम्हाला 100 जागा रिक्त दिसून येतील. त्यानंतर बघा कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी जर बघितलं 12 जागा आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकसाठी बघितलं 7 जागा तुम्हाला रिक्त दिसून येणार आहे, जे की खूप चांगल्या तुम्हाला जागा तुम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिका गट क मध्ये दिसून येणार आहे. यामध्ये संपूर्ण माहिती यामध्ये आणखी दिलेली आहे जे की तुम्ही बघू शकता. आणि बघा जे विद्यार्थी ITI झालेले आहे, जसे की बघा तारतंत्री wireman, telephone operator, senior plumber यामध्ये पण तुम्हाला इथे जागा दिसून येणार आहे. वायरमनसाठी जर बघितलं तर 21 जागा तुम्हाला इथे रिक्त दिसून येणार आहे. आणखी जर बघितलं आपण तर बघा अग्निशमन सेवामध्ये जर बघितलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला इथे जागा दिसून येणार आहे, जे की अग्निशामक फायरमनसाठी जर बघितलं 263 जागा रिक्त आहेत. चालक यंत्रचालकमध्ये 46 जागा रिक्त आहेत. अग्निशमन प्रणेतामध्ये जर बघितलं 19 जागा रिक्त आहेत. त्यानंतर बघा तुम्हाला औषध निर्माता म्हणजेच की आरोग्य सेवा या विभागामध्ये जर बघितलं आपण तर बघा औषध निर्मातामध्ये 36 जागा रिक्त दिसून येणार आहे. स्टाफ नर्ससाठी बघा चांगल्या प्रकारे तुम्हाला 136 जागा दिसून येणार आहे. ऑक्झिलरी नर्स मिडवाईफमध्ये जर बघितलं तर 28 जागा तुम्हाला रिक्त दिसून येणार आहे. आणखी जर बघितलं आपण तर बघा यामध्ये खाली दिलेलं आहे की प्रयोगशाळा चाचणी तंत्रज्ञमध्ये बघा तुम्हाला चांगल्या प्रकारे वॅकन्सी म्हणजे की 29 जागा तुम्हाला रिक्त दिसून येतील. त्यानंतर बघा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW मध्ये 14 जागा तुम्हाला रिक्त दिसून येणार आहे.
तर बघा, अशा प्रकारची ही माहिती जी तुम्हाला आरोग्य सेवक गट क मध्ये तुम्हाला रिक्त पदांची माहिती यामध्ये दाखवल्या गेलेली आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला संवर्गाचे नाव आणि यामध्ये पण तुम्हाला दिसून येणार की कोणकोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत. लेडी हेल्थ व्हिजिटरमध्ये बघा तुम्हाला 15 जागा रिक्त दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, पब्लिक हेल्थ मॅनेजरमध्ये पण तुम्हाला 15 जागा रिक्त दिसून येणार आहे. त्याखाली जर बघितलं आपण स्वच्छता निरीक्षकसाठी तर बघा तुम्हाला 50 जागा ज्या मंजूर झालेल्या आहेत आणि 47 जागा रिक्त तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, पर्यवेक्षकसाठी जर बघितलं आपण तर 6 जागा रिक्त आहेत आणि 12 जागा मंजूर झालेल्या आहेत. त्यानंतर बघा, खाली आणखी दिलेल्या आहे शिक्षण सेवामध्ये बघा, शिक्षण सेवामध्ये जर बघितलं आपण तर मुख्याध्यापकसाठी जर बघितलं तर यामध्ये जागा रिक्त दिसून येणार आहे तुम्हाला, जे की प्राथमिक मराठीसाठी जर बघितलं आपण तर बघा 8 जागा तुम्हाला रिक्त दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, प्राथमिक शिक्षक मराठीसाठी 22 जागा रिक्त दिसून येतील. प्राथमिक शिक्षक उर्दूसाठी 12 जागा तुम्हाला रिक्त दिसून येतील. त्यानंतर बघा, प्राथमिक शिक्षक तामिळसाठी जर बघितलं 5 शिक्षक तुम्हाला म्हणजेच की 5 जागा तुम्हाला रिक्त दिसून येणार आहे. तर बघा, हा असा जागेचा तुम्हाला तपशील जो आहे तुम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत दाखवला गेलेला आहे, जे की RTI कडून माहिती मिळालेली आहे. तुम्ही संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला मी सांगितलेली आहे याबद्दल की कोणत्या पदासाठी किती जागा रिक्त दाखवल्या गेलेल्या आहेत. आता बघा, या पदासाठी किती क्वालिफिकेशन म्हणजेच की शिक्षण पात्रता काय लागते, त्यासोबत बघा तुम्हाला म्हणजेच की निवड प्रक्रिया कशा प्रकारे होते याची सविस्तर माहिती आज अजूनपर्यंत आलेली नाही आहे. जेव्हा याची माहिती पब्लिश होणार म्हणजे की नोटिफिकेशन पब्लिश होणार तेव्हा संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच बघा, कोणत्या पदासाठी कशा प्रकारे निवड केल्या जाते याची पण माहिती तुम्हाला मी देणार आहे. म्हणजेच की जशी पूर्ण जाहिरात येणार त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे किंवा माझ्या Telegram चॅनलद्वारे तुम्हाला सांगणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या संपूर्ण नवीन भरती आहे तुम्हाला माहिती पडायला पाहिजे. आणि Telegram चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बघा तुम्हाला नवीन भरतीबद्दल मी संपूर्ण माहिती त्यावरती आणि जाहिराती त्यावरती टाकत राहतो, म्हणून त्यावरती पण जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण अपडेट मिळत राहील. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती जे की मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.